नमस्कार मित्रांनो आजच्या प्रोमामध्ये ईश्वरी अर्णवला म्हणत असते आज तुम्ही मला बढिया गिफ्ट दिले आहे त्या हलकट माणसाला माझ्या पायाशी आणले या बदल्यात तुम्हाला रिटर्न गिफ्ट काय हवं ते तरी सांगा तेव्हा अर्णव तिच्या जवळ जाऊन म्हणतो रिटर्न गिफ्ट रात्री झोपताना त्याचबरोबर राकेश चि इथे चिडलेला असतो आणि म्हणतो या हाताने तू जी पूजा करावी लागली आज हरलास तू राकेश आता हा हरलेला राकेश तुझी पूजा करणार अर्णव आज जे केलंय त्याचा पश्चाताप करायलाही वेळ देणार नाही हा राकेश